नमस्कार रसिको, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. गणपती आलेत आणि त्या गणपतीच्या निमित्तानं श्री गणेशासाठी सुंदर अशा जात्यावरच्या ओव्या गाणार आहे. ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग ऐका ओव्या. गौराईचा गणपती, गौराईचा गणपती येणार माझ्या घरला. गौराईचा गणपती येणार माझ्या घरला. सजविते घर सार, तोरण बांधिते दाराला. सजविते घर सार, तोरण बांधते दाराला. बसून मूषकावर येईल गणूची स्वारी. बसून मूषकावर येईल गणूची स्वारी. ओवाळतील तयाला पंचारती नर नारी. ओवाळतील तयाला पंचारती नर नारी. मानवी देह तयाचा गजेंद्राचे शोभे मुख. मानवी देह तयाचा गजेंद्राचे शोभे मुख. हरवितो दुःख सारे, पेरितो जनात सुख. हरवितो दुःख सारे, पेरतो जनात सुख. गणराय गणपती नाव जगत गाजत. गणराय गणपती नाव जगत गाजत. चतुर्भुजाधारी रूप तयाच साजत. चातुर तो भुजाधारी रूप तयाच साजत. शिव पार्वतीचा पुत्र, रिद्धी सिद्धीचा तो पती. शिव पार्वतीचा पुत्र, रिद्धी सिद्धीचा तो पती. कला विद्यावगत लई चंचल वमती. कला विद्यावगत लई चंचल वमती. भाळी त्रिशूळाचा गंधा, भाळी त्रिशूळाचा गंधा शोभतो मुकुटा शिरी. पूजा करती गणाची सान थोर नर नारी. पूजती गणरायाला सान थोर नर नारी.
हिरा मोत्याच्या त्या माळा शोभतात गळ्यामधी, हिऱ्या मोत्याच्या त्या माळा शोभतात गळ्यामधी, दोन्ही बाजूला ग बाई राण्या उभ्या रिद्धी सिद्धी, दोन्ही बाजूला ग बाई राण्या उभ्या रिद्धी सिद्धी. पितांबर वणेसाला पिवळा तयाचा रंग, पितांबर वणेसाला पिवळा तयाचा रंग, जाणवे ते परिधान शोभे गोरे गोरे अंग, जाणवे ते परिधान शोभे गोरे गोरे अंग. गणरायाला पाहती डोळे भरून पार्वती, गणरायाला पाहती डोळे भरून पार्वती, धरतीवर पुत्राच होत कौतुक ते किती, धरतीवर पुत्राच होत कौतुक ते किती, होत कौतुक ते किती. ह्या ओव्या माझ्या परिचित आहेत. धन्यवाद.